नमस्कार, मी संतोष आप्पा कोळपे. सर्वप्रथम मी इथं उपस्थित असलेले सर्व पत्रकारांचे मी सहर्ष स्वागत करतो माझ्या इथं जमलेल्या मित्रपरिवाराच्या वतीने.
आपण कशाबद्दल आज पत्रकार परिषदेचे आयोजन केले आहे?
आज आत्ता nasrapur गणातील राजकीय आणि इतर इच्छुक जे उमेदवार आहेत त्यासाठी आपण जी नवीन भूमिका घेतलेली आहे ती भूमिका आपण इथं व्यक्त करणार आहे. त्याविषयी आपण इथं चर्चा करतो आहे. मागच्या वेळेस आपल्या स्नेहमेळाव्यात शेती विषय असो, इतर आपलं पर्यटकाचा विषय असो किंवा इतर जो आपण विकासाचे काम आहे ह्या विषयी आपण चर्चा केलेली आहे. पण आत्ता जी आपण भूमिका घेत आहे ती भूमिका इच्छुकांची संख्या बघता तांबडगावचे युवा सरपंच आमचे सहकारी हे सुद्धा nasrapur वेळूगणात इच्छुक उमेदवार असतील.
nasrapur गण का वेळू गणातून इच्छुक असणार आहेत?
nasrapur गणामध्ये
आता सध्या nasrapur गणात बोलू आपण, फक्त आता nasrapur गणात आपण बोलूया.
nasrapur गणातून.
त्यांनी आत्तापर्यंत तांबडगावचे सरपंच म्हणून विकास कामं जवळजवळ चार पाच कोटी रुपयाचे केलेले आहेत. त्यांना प्रशासनाचा कसं हाताळायचं हे त्यांना पाच वर्ष चांगला अनुभव आहे. त्यामुळं मी जरी इच्छुक असेन तरी आम्ही दोघं एकच आहे. म्हणतो की नाण्याच्या दोन्ही बाजू जरी शोले पिक्चरमधला छापा काटा तर नाणं जरी कुठलं टाकलं तरी तो छापाच पडणार आहे. त्यामुळं काय जास्त असं हे काय नाही की लोकांना वाटतं आहे की आणि राजकीय दबाव आणतात की बा आपण दोघं त्यांची राजकीय कोंडी करतात ते माझी पण करतात ते, त्या हिशोबाची भूमिका जी आपण मांडतो आहे ते पुढं सरपंच पण बोलतीलच.
नमस्कार, मी अमोल बंडू शिळीमकर, सरपंच तांबाड, येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक nasrapur गणातून मी स्वतः इच्छुक आहे. सध्याची राजकीय घडामोडी पाहता प्रत्येक गावातून इच्छुक उमेदवार या ठिकाणी वाढत आहेत. मी आणि आमचे मित्र आप्पा कोळपे आम्ही संगनमत करून या ठिकाणी आम्ही ज्याला संधी मिळेल ते पुढं जाईल, कोणत्याही पक्षातून असो.
कोणते पक्षाने जरी विचार नाही केला
पक्षाने जरी या ठिकाणी आमचा विचार नाही केला तर आम्ही अपक्ष लढायची आमची तयारी आहे.
तर.
परंतु आत्ताच गेल्या काही दिवसांपूर्वी आपण तुमचे सहकारी आप्पा कोळपे यांच्यासाठी मेळावा घेतला होता, त्यामध्ये तुम्ही जाहीर केलं होतं की पंचायत समितीचं तिकीट यांना आम्ही आम्ही यांच्या मागे उभं आहे तिकीट मिळाल्यानंतर. पण आता अशी अचानक तुम्ही भूमिका का घेतली की तुम्ही रिंगणात का उतरताय पंचायत समितीच्या?
आता सध्याची परिस्थिती जर राजकारणाची बघितली ते बरेचसे इच्छुक पुढे आलेले आहेत.
आम्ही आप्पा कोळपे आणि मी मी दोघांनी या ठिकाणी बसून चर्चा यावर केली की जो कोणी पक्ष आमच्या दोघात सं एक उमेदवारी देईल ते एक जणाने आम्ही इथून पुढं जायचं किंवा आप्पाला मिळू किंवा मला मिळू, ते आम्ही दोघं मला मिळाले जरी तेवढ्याच ताकदीने आप्पा कोळपे असतील किंवा आप्पाला मिळाली तेवढ्याच ताकदीने अमोल शिळीमकर पण तिथंच असणार आहे. त्यामुळं आम्हाला पुढच्या परिणामाची कुठल्याच गोष्टीची चिंता नाही आहे. जो पक्ष आम्हाला या उमेदवाराची संधी देईल या तालुक्यात नक्कीच आम्ही दोघे मिळून त्या त्या पक्षाची ताकद वाढवायचे काम आम्ही नक्कीच शंभर टक्के करू. सध्या मी एक तांबाडगावचा लोकनियुक्त सरपंच असून मी माझ्या गावामध्ये आत्ता गेल्या चार पाच वर्षांमध्ये एक पाच ते सहा कोटीची कामं या ठिकाणी मी आणलेली आहेत. मला सरपंच माझ्या गावातील ग्रा वरिष्ठ मंडळी, ग्रामस्थ असतील, महिला मंडळ असेल किंवा माझा तरुण वर्ग असेल, या लोकांच्या विश्वासाला न तडा जाता मी विकास कामे गावामध्ये आणलेली. आणि ही जी पुढची पंचायत समितीची निवडणूक आहे हे मी माझ्या ह्या लोकांच्या विश्वासाखातीर आणि माझ्या ह्या तांबाड सोडून इतर जे गावं आहेत त्या ठिकाणी माझ्या मित्रपरिवाराचा प्रतिसाद असेल किंवा माझे वरिष्ठ मंडळी आहेत वडीलधारी यांच्या सगळ्यांचा आग्रह खातर मी या निवड निवडणूक रिंगणामध्ये उतरलो आहे.
सध्याची परिस्थिती बघता अमोल भाऊ जे बोलले आता की ते पण इच्छुक आहेत, ते आम्ही सम एकमेकांचा विचार घेऊनच आम्ही निर्णय घेतलेला आहे. आता वरिष्ठ जे तीन चार बी जे पी असो, राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो किंवा इतर पक्ष आहेत, त्यांच्या वरिष्ठांचं आमचं बोलणं चाललेलं आहे. त्यांनी सर्वांची आम्हाला जो प्रतिसाद दिला तो चांगला दिलेला आहे. ह्यांच्या हे जे कोण आम्हाला पक्षाची उमेदवारी देईन तो पक्ष नक्कीच तालुक्यात जिल्ह्यात वाढणार आहे, तेवढा आमचा ज जनसंपर्क आहे.
कोणत्या पक्षाकडे जास्त कल आहे तुमचा, की इथून उमेदवारी मिळावी असं वाटतंय तुम्हाला?
तर कल आता कल तसं भरपूर आहे. आता दोन मिनटं, आत्ता जे आहेत सत्ताधारी तिन्ही पक्ष त्यांच्याकडे माझा जास्त कल राहणार आहे आणि त्यांचा विश्वास आम्ही नक्कीच, त्यांनी ज जबाबदारी दिली, जे कोणी जबाबदारी दिली त्यांचा विश्वास आम्ही नक्कीच आत्मसाडायचा मी प्रयत्न करणार आहे.
सत्ताधारी तिन्ही पक्ष आहेत.
आणि जे येणारी आत्ता जे आहे या तिन्हीपैकी जरी आम्हाला कुणी उमेदवारी दिली नाही तर आम्ही नसरापूर गण, वेळू गण आणि जिल्हा परिषद ही आमची लढायची तयारी आहे. ते अपक्षही लढू.
आणि त्या भागात झालं वेळूगानात शिंदेवाडी, ससेवाडी, वेळू, आतलं रांज, कासुर्डी व खोपी, वरव, शिवर इथं माझा खूप तगडा जनसंपर्क आहे. मी कोणाला आता आता मी कुठल्या राजकीय पक्षाचे नेतृत्व असेल किंवा काय त्यांना मी ते मी त्यांच्याविषयी काही बोलणार नाही. आम्ही उमेदवारी दोघांना मागतोय म्हणजे आम्ही दोघं एकच आहे, ते मगाशीच बोललेलो आहे. त्यामुळं सरपंच असतील किंवा मी असेन, ह्यात आम्हाला कुठलं काम करायला काय अडचण येणार नाही, ना माझ्या मित्रपरिवाराला ना त्यांच्या मित्रपरिवाराला. त्यामुळं आम्ही मग मी तेव्हा जिल्हा परिषद लढायला मी तयार असेन. जेव्हा आम्हाला कुठल्या पक्षाने विचारत नाही घेतलं तर मी जिल्हा परिषद लढायला तयार आहे. आणि वेळू गटा गणात पण माझा एक उमेदवार राहणार आहे. म्हणजे आहे ते नाव मी आत्ता डिक्लेअर करणार नाही, ते परिस्थिती बघून ते ते डिक्लेअर करणंच, कोण काय कसं काय ते. आणि हा भाग जो आहे आता मागं आपण चर्चा केली की आपण विकास कसा करायचा, काय करायचा आहे. आता हे क हा चर्चा करायची की आता निवडून कसं यायचं आहे. अपक्ष जरी लढलो तरी निवडून कसं यायचे ह्याच्या ह्यासाठी आपण पुढं भरपूर आपण रणनीती म्हणतो. आम्ही दोघं असल्यामुळं आम्ही समजा लई चाणक्य नसेल पण आम्ही त्यांची बराबरी नक्कीच करू. हां, आणि येणाऱ्या काळात जर आम्हाला कुठल्या म्हणजे आम्ही फक्त आता nasrapur गणात आमची चर्चा आम्ही तयारी केली होती, आम्ही दोघं पण nasrapur गणातूनच तयारी करतो आहे. पण जर कुणी आमचा विचार केला नाही तर मी स्वतः जिल्हा परिषदेचा उमेदवार अपक्ष असेल. आणि ह्यासाठी आता आम्ही
म्हणजे तुम्ही जिल्हा परिषद आणि सरपंच.
हां सरपंच मी जेव्हा आम्हाला जेव्हा कुणी विचारत नाही घेतलं nasrapur गणातून तर मी स्वतः जिल्हा परिषद nasrapur वेळू वेळू जिल्हा परिषद गटातला उमेदवार असेल, सरपंच पंचायत समिती उमेदवार असतील आणि वेळू गटातील जे उमेदवार आहे ते मी पुढं डिक्लेअर करणंच. आणि हे जरी पंचायत समिती उमेदवारी जरी कुणी मला मिळू नाही तर सरपंचाला मिळू, नेतृत्व मीच करणार आहे. आणि दुसरी गोष्ट आता ह्यासाठी आम्ही एक मेळावा आयोजित केलेला आहे. ती तारीख आम्ही महिला मेळावा येतात आणि ते सक्षमीकरण आणि इतर काय हे असतं महिलांसाठी, तर आता आम्ही लवकरच तो मेळावा पुढं तारीख डिक्लेअर करू.